नरंदे गावासाठी दादानी आपल्या नागनाथ मंदिर हे नरंदे गावचं ग्रामदैवत आणि ह्या ग्रामदैवताची गावात मंदिर आहे आणि त्या मंदिरांची मंदिराची भोवतालची भिंत कोसळत होती, त्या भिंतीसाठी त्यांनी वीस लाखाचा निधी दिला. त्याचबरोबर क वर्ग देवस्थान समितीतून त्यांनी सुशोभीकरणासाठी, नागनाथ मंदिराच्या सुशोभीकरणासाठी लाईट व्यवस्था आणि इलेक्ट्रिक व्यवस्था व्हावी यासाठी दहा लाख रुपये दिले. त्याचबरोबर मंदिराकडे येणारा एक रस्ता खराब होता, त्या मंदिराकडील रस्त्यासाठी रस्त्यासाठी त्यांनी एक दहा लाख रुपये दिले. त्याबरोबर त्याचबरोबर नागनाथ एज्युकेशन सोसायटी नरंदेच्या कंपाऊंड भिंतीसाठी त्यांनी सात लाख रुपये दिले. म्हणजे नरंदे गावासाठी निधी देत असताना दादाने भरभरून मदत केलेली आहे. त्याशिवाय जवळजवळ चार कोटी बत्तीस लाखाचा जो नरंदे गावासाठी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, तो फार मोठा प्रश्न दादाने मिटवला की भविष्यामध्ये एक वीस वर्ष आता नरंदे गावाला पिण्याच्या पाण्याची पिण्याच्या पाण्यापासून कोणीही वंचित राहणार नाही. वाढणारी लोकसंख्या, वाढणारी जनावरांची संख्या पाहता पाण्याची आवश्यकता होती आणि अशा पद्धतीनं एवढा मोठा निधी देणारा हा kolhapur जिल्ह्यातला एकमेव नेता म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
देशहितासाठी मोदी सरकार, dhairyasheel maneच आपला khasdar.